The Daily Update News.
बुन इंग्लिश मीडियम स्कूलने प्रजासत्ताक दिन क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रम साजरा करण्यात आला. दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी स्थानीय बुन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिन साथम क्रीज आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याला शालेय विद्यार्थ्यांनी चांगला प्रतिसाद दिला. शहरातील प्रतिष्ठित नागरिकांच्या हस्ते प्रथम ध्वजारोहण श्री अक्रम खान फिरोज खान यांच्या हस्ते करण्यात आला. कदम क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन रिबन कापून करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे शाळा प्रमुख श्री मोहम्मद जुबेर मोहम्मद इस्माईल सरांना आमंत्रित केले होते. नर्सरी ते इयत्ता पाचवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी मान्यवरांसमोर सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. त्यानंतर विविध खेळांची प्रात्यक्षिके सादर केली. या शहरातील प्रमुख पाहुणे अझीज खान पठाण व हाफिज इब्राहिम, ॲडव्होकेट नासिर खिलची आणि ॲडव्होकेट जुनेद खानसार, ॲडव्होकेट साजिद चाऊस, मतीन कुरेशी सर, युसुफ सर, हाफिज जुनेद जुनेद सर आणि शाळेचे उपाध्यक्ष मोहम्मद मुश्ताक गोरी सर, सचिव मोहम्मद आतिक सर, मोहम्मद अख्तर सर, मोहम्मद शशीक सर. कार्यक्रमाचे संचालक करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक, यशस्वी शिक्षक, कर्मचारी व विद्यार्थ्यांनी परिश्रम केले. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.